राहुलने अद्वैतच्या रूममध्ये जाऊन डिवोर्स पेपरची फाईल शोधून आणलेली असते व त्याने ऑफिसच्या फाईलमध्ये ती फाईल मिक्स केलेली असते. त्याला डिवोर्स पेपरवरती अद्वैतच्या सह्या हव्या असतात. राहुल अद्वैतजवळ जातो आणि नैना आणि रोहिणी हा सगळा प्रकार बघत असतात. रोहिणी नैनाला म्हणते की नैना बघ, आता खूप मजा येणार आहे. एका मुलाचं लग्न जुळणार आहे तर दुसऱ्या मुलाचं लग्न तुटणार आहे. राहुल आता अद्वैतच्या हातात फाईल देतो आणि सांगतो की दादा, हे परचेस ऑर्डर्स आहेत, या फाईलवरती तुझ्या सह्या हव्या होत्या. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे. अद्वैत त्या फाईलवरती सह्या करत असतो. सह्या करत असताना तो अजिबात पेपर वाचत नाही, पटापट सह्या करत असतो. त्यातही तो आबांशी सुद्धा बोलत असतो आणि नेमका डिवोर्स पेपर आता अद्वैतने उचललेला असतो. त्यावेळी आबा म्हणतात की खरंच बायकांचे हात किती छान दिसतात ना मेहंदीमुळे, अगदी घर सुवासनेंनी भरलून आल्यासारखं वाटतंय. असं म्हटल्यानंतर अद्वैत म्हणते की हो ना आबा, अगदी खरं आहे. कलाची मेहंदी आता काढून झालेली असते. कला तिची मेहंदी खूप छान पद्धतीने पाहत असते. तिलाही खूप छान वाटत असतं, चांदेकरच्या नावाची मेहंदी तिने काढलेली असते. आबा म्हणतात की हो अगं कला, तुझ्या मनातील भावना कळतायत बरं का आम्हाला. कला थोडीशी लाजते आणि आबा म्हणतात चला, तुम्हाला भुका लागल्या असतील ना, मी लवकरात लवकर वाढायला घेते असं कला म्हणत असते. तेव्हा आबा म्हणतात की बस शांत, कशाला दगदग करते, वाढायला मंडळी आहेत ना, आणि तुझ्या हातावरती तर मेहंदी आहे, गुपचूप बस म्हटल्यानंतर कला आता शांत राहते. अद्वैतही कलाकडे बघत असतो. अजूनही त्याने डिवोर्स पेपरवरती साईन केलेली नसते. त्यामुळे रोहिणीचा आणि नैनाचा तसेच राहुलचा जीव नुसता टांगणीला लागलेला असतो. आबा अनामिकाला म्हणतात की अनामिका अगं तू एक काम कर, इथेच जेवून जा.